नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात मोठा अपडेट समोर आलाय. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचं नाव एका नर्तिका पूजा गायकवाडसोबत जोडण्यात आलं होतं. दोघांची पहिली भेट एका कलाकेंद्रात झाली. मैत्रीतून प्रेमाचं रूपांतर झालं आणि हळूहळू वादही वाढत गेले. गोविंद विवाहित असून त्याला एक मुलगाही आहे. तरीही त्यानं पूजाला महागडी गिफ्ट्स दिली, अगदी भव्य बंगला देखील उभारला. पण जेव्हा पूजाने तो बंगला स्वतःच्या नावावर करून देण्याचा हट्ट केला आणि धमक्या दिल्या, तेव्हा गोविंद मानसिक तणावाखाली आला आणि अखेर त्यानं पूजाच्या घराबाहेरच गाडीत बसून गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेनंतर गोविंदच्या मेहुण्याने पोलिसात तक्रार दाखल केली आणि त्यावरून पूजा गायकवाडला अटक करण्यात आली. सुरुवातीला तिला पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती, पण आज कोर्टात मोठा निर्णय झालाय. बार्शी न्यायालयाने पूजाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता येणारा संपूर्ण नवरात्र उत्सव पूजाला तुरुंगातच घालवावा लागणार आहे. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांच्याकडून सुरू आहे आणि संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या प्रकरणावर केंद्रित झालंय. अशाच महत्त्वपूर्ण आणि ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन देखील दाबा.